नागपूर अधिवेशनात मंत्री गिरीश महाजन यांनी अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधन संदर्भात दिशाभूल करणारं वक्तव्य केल्याचा निषेध करत इचलकरंजी इथं Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघानं निदर्शनं केली. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मंत्री महाजन यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला असंतोष व्यक्त केला. तसंच अंगणवाड्यांना दैनंदिन आहार पुरवठा करण्यासंदर्भातील बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या परिपत्रकाची होळीसुद्धा करण्यात आली. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी 4 डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. असं असताना नागपूर अधिवेशनात मंत्री गिरीश महाजन यांनी वेतनवाढीवर निर्णय न करता सभागृहाची दिशाभूल करणारं वक्तव्य केलंय. त्यामुळे सत्ताधाऱ्यांची मानसिकता खोटं बोल पण नेटानं बोल अशी आहे, असा आरोप करत Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं इचलकरंजीत मंत्री महाजन यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत तसंच मंत्री महाजन यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलकांनी आपला असंतोष व्यक्त केला. तसंच अंगणवाड्यांना दैनंदिन आहार पुरवठा करण्यासंदर्भात 22 डिसेंबरला बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी काढलेल्या परिपत्रकाची होळीही करण्यात आली. मानधन वाढीबाबत त्वरित निर्णय झाला नाही तर सत्ताधारी आमदारांच्या कार्यालयावर मोर्चा काढून जाब विचारण्याचा निर्णयही यावेळी संघटक सुनील बारवाडे यांनी जाहीर केला. या आंदोलनात ज्योती हजारे, सविता बडवे, रेखा जगताप, माया खटावकर, गंगुताई माने, रेखा कांबळे, रुपाली भंडारे, रेणुका गुंडी, मनीषा डांगरे, आनंद कांबळे, बबन आवळे यांच्यासह सुमारे 250 कर्मचारी सहभागी झाले होते.